प्रदूषणामुळे दिल्लीकरांचा श्वास सुद्धा गुदमरलेला आहे. दिल्ली आणि एनसीआरची हवा विषारी बनलेली आहे. हवा गुणवत्ता निर्देशांक हा थेट आता चारशे वर पोहोचलाय. फटाक्यांच्या आतषबाजीमुळे हवा अधिक बिघडली आहे. दिवाळीचा धमाका आपल्याला पाहायला मिळतोय, त्याचा उत्साह आहे, तर दुसरीकडे फटाके मोठ्या प्रमाणावर फोडले जात आहेत आणि त्यामुळे प्रदूषणाचा विळखा दिल्लीला पडलाय. सर्वोच्च न्यायालयानं राजधानी दिल्लीमधील वाढत्या प्रदूषणाचा विचार करून हरित फटाके फोडावेत असं आवाहन केलं होतं आणि त्यासाठी दोन तासांची वेळ निश्चित केली होती. मात्र या वेळ मर्यादेचं उल्लंघन करून नागरिकांनी गरजेपेक्षा अधिक फटाके फोडले आणि त्यामुळे मंगळवारी सकाळी प्रदूषणात प्रचंड वाढ झाल्यामुळे हवेचा गुणवत्ता निर्देशांक चारशेच्या पार पोहोचला आणि दिल्लीतली हवा विषारी बनली आहे.
Zee चोवीस तास.